नमस्कार प्रेक्षकांनो, साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या मात्र त्याच्या वडिलांशी बोलत असतो की तुला असं कोणी बोललेलं मला सहन होणार नाही, त्यामुळे मी शांत बसणार नाही. दुसरीकडे मात्र आता तो मीराशी पण त्याच विषयावर बोलत असतो. तेव्हा मात्र मीरा आता मनाशी विचार करत असते की काही फायदा नाहीये, आता कडू औषध द्यावंच लागेल, पण त्यामध्ये साखर द्यायला हवी. आणि इकडे मात्र आता सत्या म्हणतो मला आता त्या विषयावर बोलायचं नाही, परंतु मीरा म्हणते की जेव्हा पंकज भाऊंनी त्यांचे पैसे बुडवले तेव्हा तुम्ही त्यांना किती बोललात, मग आता तुम्ही पण तेच करता आहे, मग काय. मग आता सत्या अजूनच चिडतो आणि त्यावर तो तिला म्हणतो तू जा इथनं, सांगितलं ना मला नाही बोलायचं तुझ्याशी. आणि इकडे मात्र आता मीरा विचारतच तिथून रागाने बाहेर पडते. दुसरीकडे मात्र आता मीराला जाताना सत्या बघतो आणि तो शांतपणे तिथे बसून घेतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मीरा पुन्हा रूममध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते की सतत फक्त राग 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 आणि तुम्हाला दुसरं काही सुचतच नाही. त्यावर मात्र आता तो म्हणू लागतो सांगितलं ना एकदा माझ्या वडिलांशी कोणी असं वागलं तर मी सहन करणार नाही. त्यानंतर आता मीरा म्हणते तुमच्या ह्याच रागाचा फायदा करून आपण आता बाबांना पैसे परत मिळवून द्यायचे आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.